नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे संडे स्पेशल ओल्या बोंबलाचा झणझणीत रस्सा. तर ही रेसिपी नक्की पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर खूप छान हा ओल्या बोंबलाचा रस्सा होणार आहे. या ओल्या बोंबलाच्या रस्स्यासोबत तुम्ही ज्वारीची भाकर किंवा चपाती किंवा भात खाऊ शकता. आता इथे रेसिपी बनवायला घेऊयात. सर्वात आधी आपल्याला गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये आपल्याला 2 कांदे कापून टाकायचे. उभेच कापलेत मी. याला भाजून घ्यायचं आहे. कांद्याला आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मी 1 चमच तेल टाकून हा कांदा छान भाजून घेणार आहे. कांदा भाजल्यानंतर मी याच्यात थोडंसं सुका खोबरं भाजून घेणार आहे. तुमच्याकडे ओलं असेल तर तेही तुम्ही भाजू शकता किंवा असे खोबऱ्याचे कापही करून भाजू शकता जर किस नसेल तर. आता याला छान भाजून घ्यायचं आहे या मसाल्याला. आता याच्यामध्ये तुम्ही धने, खडे मसाले म्हणजे मिरे, लवंगा हे पण भाजू शकता, पण मी साधीच भाजी बनवत आहे, जास्त मसाल्यांची बनवत नाही आहे म्हणून. आणि माझ्याकडे जो मसाला आहे त्यात ऑलरेडी काळी मिरी, लवंग हे सगळं आहे, म्हणून मी फक्त खोबरं आणि कांदा, थोडासा लसूण, कोथिंबीर एवढंच वाटून घेणार आहे. आता याच कढईमध्ये मी या चमचने 4 चमच तेल टाकून घेणार आहे. आता चमच छोटा आहे म्हणून मी 4 चमच टाकला आहे. तुम्हाला जर कमी तेल टाकायचं असेल तर तुम्ही कमीही टाकू शकता. आता इथे मी हा वाटलेला मसाला याच्यात टाकून घेणार आहे आणि हा मसाला या तेलामध्ये छान फ्राय होऊ देणार आहे. आता मसाला आपल्याला छान फ्राय करायचा आहे, म्हणजे छान तर्री येईल या रश्श्याला. आणि संडे स्पेशल ओल्या बोंबलाचा रस्सा बनवत आहे मी. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे हे बोंबील आहेत, 3 ते 4 बोंबील आहेत. याला मी स्वच्छ साफ केले, त्याचे अर्धे अर्धे 2 तुकडे केलेत, स्वच्छ धुवून त्याला थोडासा मसाला, हळद आणि लिंबू, मीठ टाकून मी याला थोडंसं मॅरिनेशन त्यासाठी ठेवलं होतं. तर बघू शकता त्याला किती पाणी सुटलेलं आहे. ते पाणी आपल्याला फेकून न देता याच्यातच टाकून घ्यायचं आहे. तर आता मी घरातील सर्व बेसिक मसाले याच्यात अर्धा अर्धा एक एक चमच टाकून घेतले आहेत. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता इथे तुम्ही ना जर हिरव्या मिरचीचं पण बनवायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची वाटणामध्ये वाटून ते टाकू शकता, त्याने पण खूप छान टेस्ट येते. आता इथे हे मॅरिनेशन करून ठेवलेले बोंबील आहेत ना, त्याला पाणी सुटलेलं आहे ना, ते पाणी आपण या मसाल्यामध्ये टाकून हा मसाला अजून थोडासा तळू द्यायचा आहे, म्हणजे याला छान तरी येईल. आणि त्या मिक्सरच्या भांड्यात पण थोडंसं पाणी टाकून ते पण पाणी टाकायचं आहे. आणि तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. आता मला थोडासा रस्सा बनवायचा आहे, म्हणजे जास्त नाही बनवायचा आहे मला. तुम्हाला जर जास्त बनवायचा असेल रस्सा तर तुम्ही मसाला जास्त घेऊ शकता, वाटू शकता आणि करू शकता. आता छान हा मसाल्याला उकळी फुटलेली आहे, तरी पण यायला सुरुवात झालेली आहे. छान फ्राय होत आहे हा मसाला तेलामध्ये.
आता याच्यामध्ये ना आपल्याला किती पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आहे. आणि पहिले ना आपल्याला हा रस्सा शिजून घ्यायचा आहे, कारण बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही. जर आपण या रश्श्यासोबतच डायरेक्ट शिजताना रस्सा शिजतानाच आपण बोंबील जर याच्यात टाकून घेतले ना तर बोंबील गाळा होतात, चिखल होतो त्याचा. मग तर आपल्याला तसं न करताना बोंबील लगेच शिजतात, म्हणून पहिले काय करायचं, हा रस्सा छान शिजून घ्यायचा आहे. आणि बोंबील टाकल्यानंतर फक्त 4 ते 5 मिनटंच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. बोंबील टाकून घेतले ना तर वाफेवरही शिजू शकतात कमी गॅसवर 2 ते 3 मिनटासाठी. तर इथे मी आता चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि रस्सा छान शिजून घेणार आहे मी. बघू शकता रस्सा छान शिजत आहे, वास मस्त सुटलेला आहे या रस्स्याचा सुगंध. आता हा रस्सा छान शिजत आलेला आहे ना, तर याच्यात या बोंबलाचे तुकडे सोडायचे आहेत. आणि ही बोंबील फ्रायची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्हाला बघायची असेल तर बघू शकता. बोंबील कसे साफ करायचे किंवा आपण बोंबील साफ करून त्यामध्ये पाणी काढायचं असतं ना, तर तुम्ही पाणी न काढता तुम्ही डायरेक्ट बनवू शकता, ते पण त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तर नक्कीच जाऊन बघा. आता हे बोंबलाचे काप मी सगळे याच्यात सोडलेत. आता आपल्याला याला जास्त ढवळायचं नाही, नाहीतर बोंबील तुटतात. तर आपल्याला हलक्या हलक्या हाताने याला ना मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडं, फक्त खालची साईडवरती करून घ्यायची या बोंबलांची, म्हणजे ते दोन्ही साईडनी छान रशात शिजतील. आपल्याला जर रसा जास्त शिजवायचा असेल ना, म्हणजे जास्त करायचा असेल तर याला पलटी करायची पण गरज नाही पडणार, पण मी तर रसा थोडा केलेला आहे म्हणून मला आलटी पलटी करावं लागलं आहे थोडंसं. बघू शकता किती छान बोंबलांचा रस्सा रेडी झालेला आहे. मी हे बोंबलाचे तुकडे टाकून फक्त 3 ते 4 मिनिटंच मी शिजवलेला आहे याला, कारण मी रस्सा आधी छान शिजवून घेतला होता. आता हे बोंबील पण याच्यामध्ये शिजलेले आहे. आता हा ओल्या बोंबलाचा रस्सा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही याला ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, तांदळीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आम्ही तर ज्वारीच्या भाकरीसोबत खातो, कारण काही नॉनव्हेज बनवलं ना आम्ही तर ज्वारीच्या भाकरीसोबतच खातो, खूप छान लागतं, किंवा भातासोबत. आता इथे हा ओल्या बोंबलाचा रस्सा रेडी झालेला आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. बघू शकता हे बोंबलाचे तुकडे अजिबात तुटलेले नाहीत, तशाला तसे अख्खे राहिलेले आहेत, कारण याला आपण जास्त ढवळाढवळ केलेलं नाही. आता ते तुटायला नाही पाहिजे म्हणून ना रस्सा पहिले शिजून घ्यायचा, नंतर बोंबील टाकून घ्यायचे, थोडंसं शिजून घ्यायचे. तर इथे ओल्या बोंबलाचा रस्सा रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.